नमस्कार रसिक हो, मी ज्ञानदा.
नमस्कार रसिक हो, मी मंजुषा. ज्यांचे नाव घेतल्यावर आपल्या अंगावर रोमांच उभे राहतात, आपल्या संपूर्ण शरीरामध्ये विद्युल्लतेचा संचार होतो, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला यावर्षी तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली.
ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव म्हणजेच सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे अभिषिक्त छत्रपती झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेकाच्या तुम्हा सर्वांना भरभरून शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेकाच्या तुम्हा सर्वांना भरभरून शुभेच्छा. या चैतन्यमयी सोहळ्यानिमित्त आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना या महिन्याच्या थीमद्वारे मानवंदना देणार आहोत.
चला तर मग आपण महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेकाचा उत्सव आरोही ग्रुप बरोबर साजरा करूया. एकोणीसाव्या शतकामध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये कॉलेज संपल्यानंतर एका विद्यार्थी युवकाभोवती विद्यार्थ्यांचा घोळका जमला होता. हा युवक शिवचरित्रातल्या वेगवेगळ्या कथा सांगून आपल्या सवंगड्यांना देशभक्तीची प्रेरणा देत होता. शिवचरित्र सांगताना हा युवक तरुणांना स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रेरणा देत होता. महाविद्यालयातील आर्यन संघ नावाच्या संघामध्ये प्रत्येक आठवड्यामध्ये हे युवक एकत्र जमायचे. युवक सांगायचा, होळी रंगपंचमीच्या सुमारास फाल्गुन वद्य तृतीयेला शिवरायांचा जन्म झाला, पण सणांचे महत्त्व रयत विसरली होती. यवनांच्या आक्रमणामुळे रयत नागवली जात होती. आया बहिणी सुरक्षित नव्हत्या. वर्षातील बाराही अमावस्यांनी गराडा घातल्यावर जेवढा अंधकार होईल तेवढा अंधकार त्या काळी पसरला होता. तेव्हा क्षितिजावर एक आशेचा किरण उदयाला आला. फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न रोजी शिवरायांचा दुर्गारूपी आईसाहेब जिजाऊपोटी जन्म झाला. हे चरित्र ऐकत असताना मित्रांनी त्या युवकाला विचारले, छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्याही देवतेपेक्षा कमी नाहीत, पण त्यांची आरती कुठे आहे? त्यांची आरती तर कुठेच नाही. त्या युवकानं ठरवलं की मी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांवर आरती रचणार. या देशभक्त तरुणाने महाराजांवर आरती लिहिली. सतराव्या शतकातील आसमंतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या स्वराज्यरूपी सूर्याचं वर्णन एकोणीसाव्या शतकामध्ये ज्याला स्वातंत्र्याची आस लागली होती अशा स्वातंत्र्य सूर्यानं केलं. तो स्वातंत्र्य सूर्य म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेऊन भाषा संवर्धनाचंही काम केलं. त्यांना माहीत होतं की भाषा टिकली तरच आपली संस्कृती टिकेल. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी फारसी, उर्दू या शब्दांसाठी संस्कृतमधून शब्द शोधून काढले आणि त्याला पर्यायी मराठी शब्द वापरण्यास सुरुवात केली, पहिला मराठी भाषेचा शब्दकोश तयार केला, त्याप्रमाणे सावरकरांनी इंग्रजी भाषेमधल्या सर्रास वापरल्या जाणाऱ्या शब्दांसाठी अनेक मराठी शब्द तयार केले. महापौर, पत्रकार, निर्देशक असे शब्द सावरकरांनी आपल्या मराठी भाषेला दिलेली देणगीच आहे. अशा स्वातंत्र्य सूर्यानं केलेली स्वराज्य सूर्याची आरती आता आपण ऐकूयात.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या अनन्य शरणा आर्या ताराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या अनन्य शरणा आर्या ताराया, जय देव जय देव जय जय शिवराया. आर्यांच्या देशावरी म्लेच्छांचा घाला, म्लेच्छांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला, हो शिवभूपाला. सद्गदिता भूमाता दे तुझ हा केला, दे तुझ हा केला, करुणारव भेदुनी तव हृदयन का केला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या अनन्य शरणा आर्या ताराया, जय देव जय देव जय जय शिवराया. श्री जगदंबाजी सव शुंभादिक भक्षी, शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दुनी श्री रघुवर संरक्षी, श्री रघुवर संरक्षी. ती पूता भूमाता म्लेच्छाही छळता, म्लेच्छाही छळता, तुझ विण शिवराया तिज कोण तुझा त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या अनन्य आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, शरण तुला आलो. परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो, मरणोन्मुख झालो. साधू परित्राणाया दुष्कृतिनाशाया, दुष्कृतिनाशाया. भगवन् भगवद्गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अरण्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.